हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
जा ना मग.
तर इथं पिलू बसले, पिलूने असा मेकअप केलाय. अरे मेकअप मेकअप बरं राहू दे, नाही दाखवत, नाही दाखवत, तुझं अनुचं दाखवते. हां हां सर, सर अनुचं दाखवते सर, मला अनुचा मेकअप. तुझं नाही दाखवत, तुझं नको आहे का? बरं ओके, आवडत नाही तुला? बरं ओके. काजळ लावले काय ग बाई? अय्यो, कोणी काजळ लावले? बापरे, अय्यो शिंबूड पण येतोय बा. तर ही आहे आमची अनु. तर अनुला सुट्टी दिवशी ना असा मेकअपचा लुक असतो. तर हे बघा, ओढणी पण घेतली, पुढून पण असा, अनु इकडे बघ जरा, पुढून पण असा कोणता ड्रेस घातलाय काय माहिती, पॅरेलल आहे का? पंजाबी ड्रेस आहे ना? कोणता ड्रेस आहे? पंजाबी ड्रेस. तर हा का, हां आता दिसते बघ, आता छान दिसते. हां पंजाबी ड्रेस आहे. आणि तू टीचर बनली का? मग काय बनले, काय बनले बोल ना बाळा, काय बनली तू?
मला नाही फोटो काढायचा.
फोटो नाही काढायचा, नाही काढायचा,
नाही.
बरं नाही काढायचा, नाही काढायचा, नाही काढायचा. पेन नाही लावायचा बाळा, लिपस्टिक नाही आहे ती, स्कॅच पेन काचव नाही करू मग घर घर खराब होतं मग. दे इकडे चल, बघ ऐकते का बघ. कोणी दिले? तू दिले का तिला लिपस्टिकसाठी ते? आणि होटवलं पुळ्या येतात आता, पुळ्या येतील, दे दे पटकन.
मला पण पाहिजे. मला पण पाहिजे.
अरे ती कॅच पेनने पुळ्या येतील मूर्ख, कळत कसं नाही? बापरे किती वैताग देते. काय करायचं, किती वैताग देणार आहे. परत मी वॅसलीन संध्याकाळी मी देणार ना पिलू, संध्याकाळी वॅसलीन नाही मागायची मला.
इथं मला नाही.
हां ओठाला लावायला काय वॅसलीन देणार नाही आहे संध्याकाळी, कारण तू ऐकत नाही अजिबात.
मग काय म्हणजे?
कॅच पेन ओठाला लावायचा नसतो, माहिती आहे ना तुला? परत
अरे पण काय लिपस्टिक नाही.
बघू, काहीच नाही. हे काय लावलंय? कॅच पेन लावायचं नसतो, किती वेळा सांगितलंय मी. आता तू पण लावते का? संध्याकाळी बोरो प्लस देणार नाही ओठाला लावाय. हां ओके, पोळी आली ना, उरलेले असे ना तर तसेच ठेवायचे. हां काय
दे दे दे.
ऐकू येते का? डॉक्टर टुचू करेल आता, करू दे ना टुचू. आ करू दे टुचू पिलू.
नाही.
मग कॅच पेनचं कशाला लावते ते ओठाला काय झाल्यावर, बाव झाल्यावर? आ
नाही तुमच्याकडं
अरे हा का, लिपस्टिक लावायची नाही आहे, तुम्ही छोटे आहात अजून, बडे जण बडे नाही झाला तुम्ही लिपस्टिक लावायला.
लिपस्टिक लिपस्टिक.
किती त्रास देणार आहे ग? बघ बघ ठेवची.
हां, थांब देते. हिचं होतंय ना, हिनी दे इकडे, चल फेकून देते पेन आण.
मी फेकून देतो.
इकडे दे, इकडे दे, नको टाकू, इकडे दे, इकडे दे.
हाय. हे काय?
बरं बघा, स्कॅच पेनचं ओठांना ना लिपस्टिक म्हणून लावतात.
दुसरं काय दिलं?
तर बघा ह्या पोरी अशा मस्ती करते तर अजिबात ऐकत नाही तर. हो का, बघितलं का? आता ओ कॅच पेन कोण सुद्धा ओठाला लावतं का? ठेवून द्या, ठेवून द्या, ठेवून दे की माकडा, कळतंय ना तुला? काय हिला ए काळं हिरवं कशाला लावते तू? आणू सर स्कूलला गेलं का नाही सगळी मुलं हसणार तुला. मला काय करायचं, हसू दे मग. हो, तुला पण क्लासला गेले ना तू ट्युशनमध्ये तर सगळे बच्चे लोक म्हणणार, यो पिलूने कॅच पेन लावलाय रे, आणि हसणार, टीचरला नाव सांगणार. जा भरून ठेव, जा भरून ठेव पटकन, चल. तो तो काचव.
जय जय हिंद.
जा ना मग.
मम्मा.